Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोला तालुक्यातील निजामपूर गावाचे नाव मल्हारवाडी करण्याची मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार सावंत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून अनेक शहरे आणि गावांच्या नावात बदल करण्यात आला आहे. त्यात पद्धतीने रस्ते आणि रेल्वे स्थानकांची नावे देखील बदलण्यात आली आहेत. परंतु केंद्रात मोदी सरकार आणि राज्यात भाजप प्रणित महायुतीचे सरकार आल्यापासून नामांतराच्या प्रक्रियेला मोठा वेग आला आहे. राज्यातील अहमदनगर, अहिल्यानगर, उस्मानाबाद, धाराशिव आणि औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांची नाव आणि शहरांची नावे बदलण्यात आली आहेत. त्यातच आता सांगोला तालुक्यातील निजामपूर गावाचे नाव बदलून मल्हारवाडी करण्याची मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार सावंत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करून निजामपूर गावाचे नाव मल्हारवाडी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार सावंत यांनी सांगितले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.